श्री स्वामी समर्थ. पावट्याच्या बियाचं कालवण मटणाच्या भाजीला मागे टाकेल इतकं भारी होतंय बरं का. पावट्याचे बिया का नाही थोडंसं तेल टाकून तरतर बिया का नाही तेलामध्ये भाजून घेतलेल्या आहेत. त्याच कढईमध्ये तेल टाकलं, जिरे कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. लाल होईपर्यंत कांद्याला चांगलं परतून घेतलं. चेचून घेतलेल्या 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. कढीपत्ता टाकला आणि चांगलं तेलामध्ये कढीपत्ता आणि लसूण परतून घ्यायचा. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तोही टाकून परतून घेतल्यानंतर घाटी मसाला टाकलेला आहे. एक्स्ट्रा मसाले अजिबात वापरायचे नाही बरं का, त्या मसाल्यामध्ये सर्व मसाले असतात. आणि इथं बिया होत्या ना पावट्याच्या, त्या आपण खलबत्त्याने चेचून घेतलेल्या आहेत अबडधोबड, त्या टाकून चांगल्या परतून घेतल्या. परतल्यानंतर त्याच्यामध्ये गरम करून पाणी टाकायचं आहे. पावट्याचं कालवण एकच नंबर लागतंय बरं का. गरजेनुसार पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून दिलं, शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून दिलं, कोथिंबीर टाकून दिली. 10 मिनिटात आपली पावट्याची भाजी इथं शिजून तयार आहे बघा. एकच नंबर लागत्या बरं का. मग आता वाटवीट बघू नका बरं का. जाता जाता तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. अजून छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्कीच बघायला मिळतील.